घर रस्त्यावर असेल तर घराची किंमत वाढते, शेती रस्त्यावर असेल तर शेतीची किंमत वाढते, पण माणूस रस्त्यावर आला की माणसाची किंमत संपते.
रख रख त्या रानातून.
हो, आज कामाला जाणार नाही का?
नाही नाही, लय कंटाळा आलाय मला आज.
चला मग आपल्या लग्नाची कॅसेट बघू.
नको नको, मला जावं लागतं रे बाबा कामावर, पण जमत नाही. बघ तू बघ.
यहाँ गलतियाँ भी होगी और गलत भी समझा जाएगा. ये जिंदगी है जनाब, यहाँ तारीफें भी होगी और कोसा भी जाएगा.
ओ, हे कसलं दळून दिलाय?
का, काय झालं?
बायको एक सुद्धा चपाती गोल करणार गेल्या.
अंग्रेजी का एक शब्द है सॉरी. इंसान सॉरी बोले तो लड़ाई खत्म और डॉक्टर सॉरी बोले तो इंसान खत्म.
एक अमेरिका का वैज्ञानिक भारत घूमने आया. उसने एक समोसा खाया, उसे स्वादिष्ट लगा. खाने के बाद वो एक समोसा अमेरिका लेकर गया और वहां जाकर अपने बॉस को दिखाकर बोला, सर ये समोसा है, ऊपर से तो मैदा का बना है, पर अंदर आलू कैसे भरा पता नहीं. उसकी बकवास सुनने के बाद बॉस ने उसे जमाकर एक चांटा दिया और अपने सूटकेस से एक जलेबी निकालकर बोला, बीस साल पहले मैं भारत गया था, ये जलेबी खाई थी, ऊपर से मैदा की है, अंदर चीनी कैसे घुसी आज तक पता नहीं लगा पाया, और तू साले यहाँ एक और समस्या लेकर आ गया.
Hello.
Hello, good afternoon.
Good afternoon.
Manisha बात कर रही हूँ एच डी एफ सी bank के बिहाफ से.
हाँ जी, बोलिए.
फंड्स के रिगार्डिंग कॉल किया था, कोई रिक्वायरमेंट होगी business loan, home loan, car loan में?
हाँ जी मैम, चाहिए, लोन चाहिए.
हाँ जी, कौन से लोन में रिक्वायरमेंट है आपकी?
मैम ट्रेन खरीदनी थी.
हाँ जी?
ट्रेन खरीदनी थी मैम.
ट्रेन खरीदनी थी?
हाँ जी.
कितना अमाउंट देख रहे हैं आप?
तीन सौ करोड़ रुपए.
तीन सौ करोड़?
हाँ जी.
रनिंग में कोई लोन चल रहा है जिसकी ई एम आई पे कर रहे हैं आप?
हाँ जी मैम.
कौन सा लोन चल रहा है?
साइकिल का.
कौन सा?
हीरो की साइकिल ली है मैम.
उगाच बायको दवाखान्यात ज्ञान पंपावर विसरून या. हा. एकानं बायको फिरायला नेली आणि पेट्रोल टाकाय गेला म्हणून रोडला उभी केली. तीन वेळा बायको जवळून गेला तो. बायको जवळ खुई म्हणजे इथून पुढे बायको फिरायला न्यायची म्हणजे पहिला साडीचा कोपरा थोडा कापून खिशात ठेवायचा. मॅचिंग आहे का पपेची आहे, नाही तर गेली पपेची आहे.
हा. हो, आणि बायको लोक पेट्रोल पंप भर.
अहो, आज ना माझ्या सगळ्या मैत्रिणी घरी येणार आहेत.
बड़ा अच्छा लगता है.
जास्त खुश व्हायची गरज नाही, त्या सगळ्या मला वहिनी म्हणतात.
सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण ही वेळ वापस नाही येणार, हे वय वापस नाही येणार आणि या आठवणी परत नाही येतील. आणि आपण लोक तरसू या गोष्टींसाठी.
वर शिरा खाताना आपल्याला त्याच्यात काजू, बदाम, बेदाणेही दिसतात, परंतु ज्या साखरेमुळे शिरा गोड झाला आहे ती कुठेच दिसत नाही. आपल्या आयुष्यात देखील अशीच साखरेसारखी माणसं असतात. त्यांच्या असण्यामुळे आपले आयुष्य गोड तर असते, परंतु ते आपल्याला कधीच दिसत नसतात.
अरे राती मागून दिश येतोय, मग दुःखा मागून सुख का नाही येणार? अपयशानंतर यश का नाही येणार? येणार, नक्की येणार. फक्त तू विश्वास ठेव, माझ्यावर नाही, तुझ्या मेहनतीवर.
मुलींनो, भर उन्हाळ्यात बाहेर जात जाऊ नका, नाहीतर तुम्ही आलिया भटवरून कालिया कुट्ट होऊन जाता.
कोणी टाळावं तुला एवढं स्वस्त होऊ नकोस, कोणी सांडावं तुला एवढं जास्त होऊ नकोस. प्रेमळ नक्कीच ठेव स्वभाव तुझ्यातला, पण गोड बोलून छाटतील गळा एवढं मस्त होऊ नकोस.
अय ऋषार, का म्हणून झोपलाय?
मग काय करू?
अरे काम धंदा कर काय तरी.
मग काय होईन?
अरे ऋषा, चार पैसे कमवशील.
मग काय होईन?
गाडी घेशील, बंगला घेशील.
मग काय होईन?
अरे आराम करशील ऋषा.
मग आता काय?